धर्म आणि संस्कृतीची सांगड म्हणजे ढोल पथक. लंबोदर ढोल ताशा पथकाचा वाद्यपूजन शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला.
पूर्व भागातील मानाचा लंबोदर गणपती ढोल ताशा पथकाचा वाद्यपूजन समारंभ आणि सरावाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडला. गुरुवारी सायंकाळी पूर्व भागातील दत्तनगर शिव हनुमान मंदिर इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर भाजपचे नेते उद्योजक श्रीनिवास संगा, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, स्वरांजली चॅनलचे संचालक दयानंद मामड्याल, समाधान धर्म व बालसंस्कार केंद्राचे संस्थापक सुभाष कलशेट्टी, बजरंग दलाचे रवी गोणे, सामाजिक कार्यकर्ते आनंद बिर्रू, श्रीकांत जिट्टा आदींची उपस्थिती होती. सोलापूर शहरात ढोल पथकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ढोल ताशा पथकांमध्ये कमालीची शिस्त असते. आपली संस्कृती जपण्याचं काम पूर्व भागातील लंबोदर ढोल ताशा पथक करत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. पथकाच्या प्रत्येक जडणघडणीत खंबीरपणे मागे उभं राहण्याचं आश्वासन यावेळी भाजपचे नेते श्रीनिवास संगा यांनी दिलं.
खरोखरच आता सगळ्यात पहिला सूत्रसंचलन केलेलं पोरगा शुभम असं नाव ऐकलंय, पण खूप सुंदर पद्धतीनं आता सांगितलंय की हिंदू संस्कृतीच्या पद्धतीनं आताच्या आधुनिक ह्यात डीजे वगैरे न लावता तुम्ही संस्कृत पद्धतीने ढोल पथक हे सराव घेताय. ढोल पथक हे संस्कृत तर आहेच, त्याच्या स्वरूपात इथं तुमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते शरीरानेही ताकदवर राहतील. हा एक प्रकारचा व्यायामही होतो आणि चांगल्या प्रकारचा मेसेजही जातो. आणि एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही घेताय, असंच तुमच्यासारखं इथल्या भागातील अनेक मंडळांना तुमच्याकडनं प्रेरणा मिळावं व एवढीच मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो.
शहराच्या पूर्व भागातील दत्तनगर भद्रावती पेठ इथं 60हून अधिक गणेशोत्सव मंडळं आहेत. गणेशोत्सव काळात अनेक नवनवे प्रयोग प्रामुख्यानं पूर्व भागात केले जातात. अशाच पद्धतीनं लंबोदर ढोल ताशा पथकाचा वाद्यपूजन आणि शुभारंभ यातून एका वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम अनुभवायला आला. अशाच पद्धतीनं धार्मिक सामाजिक कार्यात पथकानं अग्रेसर व्हावं असं आवाहन माजी नगरसेवक मेघनाथ येमूल यांनी केलं.
दोनदा तुम्ही मला नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून दिला, त्यामुळे तुमच्यातून सुद्धा एक चांगलं नेतृत्व पुढील भविष्यात आपल्या या भागातील चांगलं काम करण्यासाठी तुमच्या मंडळाचे कार्यकर्ते सर्वजण पुढे यावं अशी तुम्हाला विनंती करतो. आज गणेशोत्सवाची पूजा केला, आपण या ढोल पथकाची सुद्धा आज सुरुवात करताय आणि एक चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलात, आम्हाला एवढा मान सन्मान दिला. भविष्यात या मंडळातील कार्यकर्ते चांगला मेसेज आपल्या पूर्व भागात देण्यासाठी तुम्ही ढोल पथक चालू करता. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि काही मंडळाला काही आमच्याकडून काही मदत हवी असेल तर आम्ही तुमच्या आपल्या मंडळाच्या पाठीमागे निश्चित उभा राहू असं या गणपती.
पहिले तुम्हाला शब्द देतो.
यावेळी दयानंद मामड्याल, सुभाष कलशेट्टी, रवी गोणे यांनीही मनोगत व्यक्त केलं.
मागील 10-12 वर्षापासून लंबोदर मित्र मंडळाने या भागात एक चांगल्या पद्धतीने सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध कार्यक्रम आणि उपक्रमाद्वारे लवकरात आज सोलापूरमध्ये त्यांचं नावलौकिक झालेलं आहे. कुठेही आता मी राहायला या भागात असल्यामुळं कुठेही आपण ऍड्रेस जर सांगितलं तर लंबोदर मित्र मंडळ आहे तिथंच का असं विचारतात. या पद्धतीने आज सोलापुरात नावलौकिक केलेलं आहे.
ढोल पथक जर आपण करायचं म्हणलं, निर्माण करायचं म्हणलं तर त्याला एक नेतृत्वाची गरज असते आणि मला या ठिकाणी आनंद आहे. मी एक ढोल ताशा पथकाचा प्रमुख आहे. माझा विद्यार्थी, माझा शिष्य मिलिंद हा पण इथल्या एका ढोल पथकाचा प्रमुख आहे, संस्थापक आहे. ह्याचं गुरुपौर्णिमेचं मला जे वाटतं की अजून एक गुरुदक्षिणा की काय द्यायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा तर गुरुदक्षिणा कुठलीही चांगली नसणार. मिलिंद, रोहन हे दोन माझे इथं या भागातले माझे विद्यार्थी आहेत, माझे लहान भाऊ आहेत. कधी पण मला मोठ्या भावासारखं मला मान देतात, माझं गोष्ट प्रत्येक गोष्ट सांगितलं माझं ऐकतात, याच्यामध्ये मला समाधान आहे.
गुरुपौर्णिमेनिमित्त लंबोदर ढोल पथकाचं उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी लंबोदर ढोल पथकाचा खरं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आपल्या आधुनिक युगात मोठमोठे डीजे लावून आपल्या गणेशोत्सव साजरा करत असताना तुम्ही आपला धर्म, आपल्या संस्कृती जपण्यासाठी आपण ढोल पथकाचा तुम्ही मार्ग अवलंबला, म्हणून सगळं मंडळातल्या सगळ्या पदाधिकारी, ढोल पथकातल्या स्वतः कार्यकर्तापासून ते अध्यक्षपर्यंत, संस्थापर्यंत सगळ्यांचे अभिनंदन करतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लंबोदर ढोल ताशा पथकाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.